प्रकरण 23. आत्मीय जनांना अनुरोध आणि आश्वासन. साधनेमुळे उपलब्ध अतिरिक्त सामर्थ्याचा उपयोग जगातल्या ज्येष्ठ आणि श्रेष्ठ वर्गास हलवून सोडण्यास लावावा असं आमचं मनोगत आहे. सुई आणि दोरा यांना परस्परांशी होणारं एखादं सूत्र मिळालं असतं तर छानच झालं असतं. अन्यथा सर्वथा अपरिचित असल्यानं आपापसात तारतम्य साधण्यास अडचण भासू शकते. आणि या श्रेष्ठ व ज्येष्ठ स्तरात सत्ताधीश, धनाधीश, वैज्ञानिक आणि मनीषी वर्गाचे लोक असतील. ते सर्वोच्च श्रेणीचे किंवा सामान्य श्रेणीचे असतील. सर्वोच्च श्रेणीच्या लोकात जेवढी सूक्ष्मता असते तेवढाच त्यांचा अहंकार आणि आग्रही वृत्ती देखील कमी नसते. म्हणून केवळ उच्च वर्गच नव्हे तर मध्यम श्रेणीच्या लोकांनाही आपल्या कक्षेत घेत आहोत. त्यामुळे खालून वरच्या पातळीपर्यंत आमचं परिवर्तनकारी कार्य पोचण्यात अडचण येणार नाही. दुसरा वर्ग जागृत आत्म्यांचा आहे. त्यांचा जन्म भारतवर्षात सर्वाधिक आहे. महामानव, ऋषी, मनीषी, देवता या भूमी जितके जन्मास आले तितके अन्यत्र कुठेही नाहीत. तेच आमच्या अधिक निकट आहेत. आम्ही प्रयत्न करू की जिथे जिथे पूर्वसंचित सुसंस्कारयुक्त आत्मे दृष्टीस पडताच त्यांच्याबरोबर संपर्क साधून त्यांना महाकालाचा संदेश ऐकवू, युगधर्म दाखवू आणि समजावून सांगू की हा काळ स्वतःच्या मोहास थोडी मुरड घालून साधेपणानं निर्वाहात समाधान मानावयाचा आहे. जे हाती आहे ते पेरण्याचा, उगवण्याचा आणि हजारो पटीनं वाढवण्याचा समय आहे. आम्ही एकटेच उगवलो, वाढलो आणि संपून गेलो तर ती एक दुर्दैवी घटना म्हणावी. एकापासून हजारात विस्तार करायची योजना विचारात आणि उपदेशात असताना त्याची परिणितीसुद्धा तशीच शानदार झाली पाहिजे. प्रज्ञा परिवार विशाल आहे, तसंच भारतभूमीची उर्वरता कमी नाही. याशिवाय आपली योजना विश्वव्यापी आहे, विश्वाला गवसणी घालणारी आहे. तिच्या परिघात केवळ भारतच नव्हे तर समग्र विश्व येतं. प्रयत्न असा सुरू आहे की विचारक्रांतीची प्रक्रिया परिस्थितीस अनुसरून व्यापक बनवण्यासाठी जागृत आत्म्यांचा समुदाय प्रत्येक क्षेत्रात आणि प्रत्येक देशात हाती लागेल. कार्यपद्धती त्या त्या क्षेत्रातल्या परंपरा आणि वातावरणास अनुरूप अशा वेगवेगळ्या असतील. ध्येय एकच राहील, ब्रेन वॉशिंग, विचारक्रांती, विचार परिवर्तन, प्रज्ञा अभियान. धनुष्यातून सुटलेल्या सणानच जाणाऱ्या बाणाप्रमाणे आम्ही लक्षाचा वेध घेऊ. ज्यांच्यात अशा प्रकारची जिद्द, जिजीविषा असेल त्यांना अंतरंगात कुणीतरी आपणास टोचतंय, हलवतंय आणि भाग पाडता आहे असं जाणवेल. वस्तुतः उच्च कोटीचे आत्मेही काळाची हाक ऐकून अंतरात्म्याच्या प्रेरणेनेही जागे होतील. ब्रह्ममुहूर्तावर कोंबडा सुद्धा आरवण्यास सज्ज होतो. ज्यांच्यात प्राणचेतना विद्यमान आहे ते महाकालाचं आमंत्रण ऐकणार नाहीत काय?
आहार, निद्रा, भयमैथुनाच्या आड लपून बहाणेबाजी करतील हे शक्यच नाही. काळाची हाक आणि आम्ही केलेली मनधरणी यांचा समन्वित प्रभाव त्यांच्यावर पडणार नाही असं होणं शक्यच नाही. अशा प्रकारचा एक शानदार प्रबुद्ध वर्ग विकसित होऊन उभा राहील, कटिबद्ध होऊन कार्यासाठी पुढे येईल असा विश्वास आहे. तिसरा वर्ग म्हणजे प्रज्ञा परिवाराचा. या वर्गाशी आमचे व्यक्तिगत भावबंध गुंतले आहेत. प्रदीर्घ काळापासूनच्या सहवासानं जिव्हाळा इतका वाढलाय की त्याची समाप्ती कोणत्याही प्रकारे कधीही होणार नाही. याची अनेक कारणं आहेत. त्यातलं पहिलं कारण म्हणजे आम्हाला अनेक जन्मांचं स्मरण आहे, पण परिजनांना मात्र नाही. त्यांच्याशी पूर्वजन्मात जिव्हाळ्याचे अंतरंग संबंध होते, त्यांना संयोगवश किंवा प्रयत्नपूर्वक आम्ही परिजनांच्या रूपात एकत्र आणलं आहे आणि या ना त्या कारणानं ते आमच्या भोवती गोळा झाले आहेत. त्यांना अखंड ज्योतीनं आपल्या पदराखाली घेतलं आहे. संघटनेच्या नावानं चालणारं रचनात्मक कार्यक्रमाचं आकर्षणही त्यांना वाटत असतं. शिवाय मुलं आणि आईबापा जे सहज प्रेम वात्सल्याचं आदान-प्रदान होत असतं ते सुद्धा चालत आलं आहे. मुलं स्वाभाविक बालसुलभ लढीवाळपणे काही ना काही मागत हट्ट करत असतात. भले कधी प्रत्यक्ष मागत नसले तरी त्यांचे भाव तसेच असतात. त्यांची अपेक्षा आकांक्षा वाढत जाते. भले ती इच्छा उचित असो की अनुचित, लाभदायक असो की नुकसानकारक, ती देऊनच त्यांना गप्प करावं लागतं. अशा वस्तूवर पैसा फुकट जाणार आहे, ती वस्तू चांगली नाही, हा तर्क काही केल्या त्यांच्या गळी उतरत नसतो. मुलं आणि आईबापात अशी वात्सल्यपूर्ण ओढाताण मुलं मोठी परिपक्व बुद्धीची आणि सज्ञान होईपर्यंत सुरूच असते. आमच्याशी असंच काहीसं नातं परिजनांबरोबर जुळलं आहे. मुलं ती मुलंच, सवयी त्या सवयीच. रक्ताचे नसले तरी पूर्व ऋणानुबंध तर असतातच आणि त्याचेही दबाव असतात. असेच जिव्हाळ्याचे घनिष्ठ संबंध आमच्यातही विद्यमान आहेत आणि ते केवळ विचारविनिमय, संपर्क, सान्निध्य यापुरते मर्यादित नसतं. उलट परस्परांचे प्रेम, जिव्हाळा, आत्मीयता आणि आदर व्यक्त करण्याचा अवसरच शोधत असतात. अनेकांच्या समोर अडचणी असतात. कित्येक जण भ्रमाच्या जंजाळात गुरफटलेले असतात. अनेकांना आज आहे त्यापेक्षा अधिक चांगली स्थिती हवी असते. कारणं काही असोत, पण अधिकांश काहीतरी इच्छा आशा बाळगून येत असतात. उघड बोलून किंवा मूकवाणीनं प्रकट करत असतात आणि आपलं मनोगत योग्य ठिकाणी पोचल्याचा समाधान व विश्वास बाळगत असतात. त्यांचं इप्सित अर्ध जरी का होईना त्यांना प्राप्त झालं की त्यांचा विश्वास बळावत असतो. याचक आणि दाता यांचं नातं वेगळं.
पण मुले आईबाप यांचं नातं तसं नसतं. वासरानं दूध प्यायलं नाही तर गाईला फार त्रास होतो. वासरानं दूध पिणं म्हणजे केवळ गाईनं वासराला देणं नव्हे, तर वासरूही दूध पिऊन गोमातेला अमर्याद सुख देत असते. तसं नसतं तर कोणीही मातापित्यानं बालकाला जन्म देण्याचं, लालन पालन करण्याचे, खर्च करण्याचे कष्ट घेतले नसते. म्हणण्याकरता नावे गायत्री परिवार, प्रज्ञा परिवार अशी ठेवली आहेत. त्यांच्या सभासदांचं रजिस्टर, समयदान, अंशदान वगैरेचे अनुबंधही आहेत. वास्तव वेगळंच आहे. त्यांचा अनुभव आम्हा सर्वांना आहे. तो म्हणजे जन्मजन्मांतरीची संचित आत्मीयता आणि अंतरंगात ओसंडत राहणारा जिव्हाळा. त्या पाठीमागे निगडीत असलेल्या सुखसंवेदना करणाऱ्या, उल्हसित करणाऱ्या घटनांचं आम्हाला स्मरण आहे. परिजनांना त्या स्मृतीत ठेवणं कदाचित शक्य झालं नसावं. त्याला परमेश्वरी योगमायेचा प्रभाव म्हणावं. त्यांची सघन श्रद्धा आहे की परस्पर आत्मीय स्नेहाचं काही एक बळकट सूत्र आहे आणि ते अनेकदा अंतःकरणास हेलावून सोडतं. एक दुसऱ्याच्या अधिक निकट यावं, परस्परांसाठी काही जास्त करत राहावं यासाठी ते आतुर असतात. ही काही कल्पना नव्हे तर वस्तुस्थिती आहे. या तथ्याची जाणीव आणि प्रत्यय दोघांनाही वेळोवेळी येत असतो. हाच तिसरा वर्ग आहे बालकांचा. त्यांच्या सहाय्यानं मिशनचं काही कार्यही होत असतं, पण ते गौण आहे. प्रश्न आहे तो असा की या बालकांना हसत खेळत मौज मजेत जीवन घालवताना त्यांचा आनंद पाहून आपल्याला संतोष आणि तृप्तता कशी मिळावी? आजपर्यंत भेट, परामर्श, सत्संग, सहवास यातून भावसंवेदनांची तुष्टी होत असे. पण आता तर नियतीनं ती सुविधा देखील हातातून हिसकावून घेतलीय. आता प्रत्यक्ष समोरासमोर भेटायचा, प्रेमभरानं परस्परांना पाहण्याचा, भेटमिलनाचा अध्यायही समाप्त होत आला आहे. यात वेळेची कमतरता किंवा व्यवस्थेची अडचण कारणीभूत नाही. बाब इतकीच आहे की प्रत्यक्ष सूक्ष्मीकरणाच्या साधनेत व्यवधान उत्पन्न होतं. चित्त अनेकांशी झालेल्या भेटीगाठीमुळे भरकटतं. साधनेचा उच्च कोटीच्या एकाग्रतेचा दाब अंतःकरणावर पडला पाहिजे, तेच विखुरलं जातं. परिणामी लक्षपूर्तीमध्ये बाधा येते. जे भाग्य भविष्य घडवायचा प्रयत्न आहे ते ध्येय दुरावत जाण्याचा धोका उत्पन्न होतो. केवळ स्वतःची व्यक्तिगत मुक्ती, सिद्धी, स्वर्ग, उत्कर्षासारखं ध्येय असतं तर ते पुढे ढकलता आलं असतं. वस्तुतः काळ इतका कठीण आलाय की एका क्षणाचीही सूट देता येत नाही. प्रामाणिक आणि कर्तव्यनिष्ठ सैनिकासमान मोर्चा लढवण्याशिवाय गत्यंतर नाही. म्हणून सूक्ष्मीकरणाच्या साधनेच्या संदर्भात परिजनांनी आम्हाला साधनेकरता एकांतातच असू द्यावं.
आमच्या बालकांना, प्रज्ञा परिजनांना जाता जाता आम्ही एवढंच आश्वासन देतो की त्यांनी आपलं भावसंवेदना क्षेत्र अधिक शुद्ध आणि परिष्कृत केलं तर आमची जवळीक सान्निध्य त्यांना आत्तापेक्षाही जास्त स्पष्टपणे जाणवेल. कारण असं की आमचं सूक्ष्म शरीर इसवी सन 2000 पर्यंत अधिकाधिक प्रखर होत जाईल. ज्याची जिथे आवश्यकता असेल तिथं क्षणाचाही विलंब न करता ते पोचेल. इतकंच काय, स्नेह, सहकार्य, परामर्श, मार्गदर्शन या प्रयोजनांची पूर्तता देखील करीत राहील. संकटसमयी सहाय्य करण्यात आणि आमच्या बालकांना उन्नतीच्या शिखरावर चढवण्यात लव मात्रही कसूर होणार नाही. उलट पूर्वीपेक्षा तो लाभ अधिक समर्थपणे त्यांना मिळत राहील. आमचे गुरुदेव सूक्ष्म शरीरानं हिमालयात राहत असतात. गेल्या 61 वर्षात आम्ही सतत त्यांच्या सान्निध्याचा अनुभव घेतला आहे. तसं पाहता प्रत्यक्ष डोळ्यांनी त्यांना पाहण्याचा योग जीवनात फक्त तीनदा 3-3 दिवसच लाभला आहे. भाव सान्निध्यात श्रद्धेच्या उत्कृष्टतेमुळे त्याची परिणिती एकलव्याचे द्रोणाचार्य, मीरेचा कृष्ण, परमहंसदेवाची कालीमाता दर्शन यासारखी झाली. भविष्यात आमचं सान्निध्य, समीपता आजपेक्षाही अधिक उत्कट रूपात त्यांना जाणवत राहील. मुलं मोठ्या माणसांकडून काही आशा करत असतात, हे ठीकच आहे. तथापि मोठी माणसं देखील त्यांच्याकडून काही अपेक्षा करीत नाहीत असं मात्र नाही. मुलांनी योग्य जागी शिशू करावी, शिष्टाचार पाळावा, हसावं, नाचावं, वस्तूंची मोडतोड करू नये, शाळेत नियमित जावं, मन लावून अभ्यास करावा अशा अपेक्षा मुलांकडून असतात. आमच्या सुद्धा काहीशा अशाच अपेक्षा परिजनांकडून आहेत. गोवर्धन उचलणाऱ्यानं आपल्या साध्या भोळ्या बाळ गोपाळांच्या मदतीनंच पर्वत उचलला होता. हनुमंताचं म्हणणं इतर कोणी ऐकलं नाही तेव्हा त्यानं आपल्या वानर अस्वलांनाच गोळा करून आणलं.
नवनिर्माणाची जबाबदारी वहन करणे.
एकटे आम्हाला शक्य नव्हतं. ते सर्वांच्या सहयोगानं पार पाडणारं कार्य होतं. प्रतिष्ठित, समजदार आणि शहाणी माणसं हाती लागली नाहीत तेव्हा याच बालपरिवारासोबत घेऊन कामास सुरुवात केली आणि जे जसं शक्य झालं तसं ते करीत राहिलो. आत्तापर्यंतच्या प्रगतीचा सार संक्षेप हाच आहे. गोष्ट आहे ती या पुढील काळाची. आम्ही आमच्या बालकांसाठी काय केलं पाहिजे या कर्तव्याचं, उत्तरदायित्वाचं सदैव भान आम्हाला आहे. आणि जोपर्यंत चेतनेचं अस्तित्व आहे, जीवात जीव आहे, तोपर्यंत त्याचं सदैव स्मरणही राहील. या संबंधात स्मरण ठेवावयाची एकच गोष्ट म्हणजे आमची आकांक्षा, अपेक्षा आणि आवश्यकता यांचा परिजनांनी विसर पडू देऊ नये. काळ बिकट आहे. यात प्रत्येक परिजनाकडून आम्हा समयदान आणि अंशदान हवं आहे. जितकं आजपर्यंत मिळत राहिलं त्यापेक्षा जास्त हवं. कारण जे करायचं आहे त्यासाठी तात्काळ पावलं उचलायला हवीत. तीही मोठ्या कामासाठी मोठी माणसं हवीत. साधनही वरचढ पाहिजेत. आमच्या परिवारातील प्रत्येक व्यक्ती मोठी आहे. लहानपणाचा तर केवळ मुखवटा तिनं धारण केला आहे. तो उतरताच त्याचं खरं थोरपण स्पष्ट दिसू लागेल.
मेंढ्यांच्या कळपात वाढलेल्या सिंहशावकाची कथा आपल्या प्रज्ञा परिजनांपैकी प्रत्येकास लागू आहे किंवा लागू शकेल. आमच्या मार्गदर्शकांनी एका क्षणात आमची क्षुद्रता झटकून महानतेची वस्त्र चढवून दिली. या कायाकल्पात घडलं इतकंच की लोभ मोहाच्या चिखलातून आम्हास बाहेर पडावं लागलं. इतर सामान्यांच्या सल्ल्याची उपेक्षा करून आत्मा आणि परमात्म्याचा संयुक्त निर्णय शिरोधार्य करण्याचं साहस करावं लागलं. एकाकी चालत राहण्याचा आत्मविश्वास जागृत झाला आणि आदर्शांना, सिद्धांतांना परमेश्वर मानून पावलं टाकत गेलो. त्यानंतर कधीही एकटं राहावं लागलं नाही. कधीच साधनाहीन उपेक्षा वाट्यास आली नाही. सत्याचा अवलंब करण्याचाच अवकाश की असत्याचं धुकं अनायासेच विरत गेलं. आमचा परिजनांना अनुरोध आहे की त्यांनी आमच्या जीवनगाथेकडे घटना प्रसंग या दृष्टीनं पाहू नये. या जीवनगाथेचे गंभीर पर्यवेक्षणपूर्वक वाचन व्हावे आणि शोध घ्यावा की दैवी कृपेच्या अवतरणानं साधनेद्वारे सिद्धीचं तत्व त्यात साकार झालं की नाही. असंही पाहावं की इतरांना अनुकरणीय वाटावा अशा आध्यात्मिकतेचं प्रस्तुतीकरण करत असताना आमची पावलं ऋषी परंपरा स्वीकारण्यास पुढे पडत गेली की नाही. यात ज्यांना जेवढं वास्तव आढळेल त्यांनी तितक्या प्रमाणात अनुमान लावावं की अध्यात्म विज्ञानाचं हेच यथार्थ स्वरूप आहे. आंतरिक पावित्र्य आणि बहिरंग प्रखरता या जो आदर्शवादाचा जितका समन्वय घडवील त्याला अध्यात्म तत्वज्ञान आणि साधना विज्ञानाशी संबद्ध अशा सर्व विभूतींचा लाभ अवश्य घडेल. आमच्या अनन्य आत्मीय प्रज्ञा परिजनांपैकी प्रत्येकाच्या नावे आम्ही हे इच्छापत्र आणि वारसापत्र लिहून देत आहोत की त्यांनी आमच्या जीवनगाथेतून काही ग्रहण करावं, शिकावं. आमच्या पावलांचा मागोवा घेत असताना त्यात यथार्थ शोधावे, सफलतेचे परीक्षण करावे आणि ज्याला जितकं जमेल तितकं अनुकरण अनुगमन करण्याचा प्रयास करावा. हा सौदा नफ्याचा आहे, तोट्याचा नाही.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. विचार क्रांती मराठी चॅनेलचे सदस्य होण्यासाठी सबस्क्राईब बटनवर क्लिक करा. आम्ही अपलोड केलेल्या व्हिडिओची सूचना प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.